G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वसमत येथील सुरमणी दत्ता चौगुले संस्कृती सभागृहाचे हॉल भव्य दिव्य असे नगरपालिकेच्या वतीने बांधण्यात आले आहेत. सभागृहाचे काम टप्प्याटप्प्याने अनेक वर्ष चालले. सभागृहाचं काम पूर्ण होऊन अनेक वर्ष झाले तरी सभागृह हॉल शहरातील सांस्कृतिक सार्वजनिक कार्यक्रमासाठी खुले करण्यात आलेले नाही आहे. सभागृहात चालू करण्याची टेक सभागृह हॉल चालू करण्याची मागणी अनेक वेळा झाली, परंतु सभागृह चालू करण्यासंदर्भात नगरपालिका प्रशासन उदासीन असल्याचं दिसतंय. संस्कृती सभागृहाचं काम पूर्ण होऊन सुद्धा ते बंद अवस्थेत आहे. असं असल्यानं सभागृह वापरात नसल्यानं सभागृहाच्या आवारात गवत उगवलंय. सभागृहासमोर घाण कचरा दिसतोय. सभागृह सार्वजनिक कार्यक्रमासाठी अद्यापही देण्यात आलेलं नाही आहे, परंतु त्याच सभागृहात अनेक शासकीय कार्यक्रम झाले हे विशेष. सुरमणी दत्ता चौगुले सांस्कृतिक सभागृह सर्वांसाठी खुलं करावं या मागणीसाठी वसमत येथील लहुजी क्रांती मोर्चाच्या वतीने तीन टप्प्यांमध्ये आंदोलन सुरू करण्यात आलंय. यात पहिला टप्पा म्हणून दिनांक सहा ऑगस्ट रोजी निवेदन देण्यात आलं. दुसरा टप्पा तेरा ऑगस्ट रोजी नगर परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. तिसरा टप्पा वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाच्या वेळी जिल्हा प्रभारी गोपीनाथ केदारे, लखन चव्हाण, सुनील गायकवाड, भास्कर सूर्यवंशी, तातेराव खाडे, देवा माने आदींसह शेकडो कार्यकर्ते हे उपस्थित राहिले होते. शेख एजाज, तालुका प्रतिनिधी, वसमत.
विशिष्ट लोकांना कार्यक्रम घेण्यासाठी देता. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, गुरु रविदास यांच्या विचाराचे प्रबोधनाचे कार्यक्रम त्या ठिकाणी होऊ द्यायचे नाहीत. म्हणून आम्ही
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.